इटलीतल्या अपुलिया शहरामध्ये सुरू असलेल्या जी सेव्हन बैठकीच्या पार्श्वभूमीवर दिग्गज नेत्यांची भेट घेतली. भारतीय वेळेनुसार संध्याकाळी सहाच्या सुमारास पंतप्रधान narendra modi आणि इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांची भेट झाली. त्याआधी सकाळी सगळ्यात आधी त्यांनी फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्याशी सुद्धा द्विपक्षीय चर्चा केली. यावेळेला देशासाठी वीसहून अधिक राफेल विमानं खरेदीविषयी चर्चा झाली. मॅक्रॉन यांच्यानंतर मोदींनी ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांच्यासोबतही भेट घेतली. जी सेव्हन देशांचे प्रमुख सध्या पर्यावरण बदलाच्या मुद्द्यावरती चर्चा करण्यासाठी इटलीतल्या अपुलिया शहरामध्ये भेटले. या बैठकीला पंतप्रधान narendra modi विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित होते. जी सेव्हन परिषदेच्या पार्श्वभूमीवर मोदींप्रमाणेच युक्रेनचे पंतप्रधान व्लादिमीर झेलेन्स्की यांच्याशीही चर्चा झाली. तर मोदींची ही तिसरी टर्म सुरू झालेली आहे पंतप्रधान पदाची आणि त्यानंतरची जी सेव्हन शिखर परिषद जी आहे ती आयोजित करण्यात आलेली होती आणि या जी सेव्हन परिषदेसाठी खास आमंत्रित म्हणून पंतप्रधान narendra modi हे तिथे पोहोचले होते आणि यावेळेला त्यांची भेट झालेली आहे मेलोनी आणि त्याचबरोबरीनं ऋषी सुनक यांच्याशी. इटलीतल्या अपुलिया शहरामध्ये ही भेट झालेली होती आणि या भेटीमध्ये महत्त्वाच्या नेत्यांशी भेटीगाठी झालेल्या आहेत. मॅक्रॉन यांच्याशी सुद्धा त्यांनी भेट घेतलेली आहे. तर इटलीच्या पंतप्रधान मेलोनींनी मोदींचं जी सेव्हन परिषदेमध्ये स्वागत केलं. तर जी सेव्हन शिखर परिषद सुरू होण्याआधी मोदींनी युक्रेनचे पंतप्रधान झेलेन्स्की यांचीही भेट घेतली. रशिया युक्रेन युद्धासह अनेक मुद्द्यांवर यावेळी चर्चा झाली. तर सकाळी पंतप्रधान narendra modi आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्याशी राफेल खरेदीविषयी अनेक विषयांवरती चर्चा झाली. त्यात ऑलिम्पिक विषयीची सुद्धा चर्चा झालेली आहे. तर मोदींनी ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांच्याशीही द्विपक्षीय चर्चा केली. भारत ब्रिटन मुक्त व्यापार करारावरती यामध्ये भर होता. तर मोदींनी पोप फ्रान्सिस यांची गळाभेट घेतली आणि त्यांना भारतात येण्याचं निमंत्रण देखील दिलं.